हाय, हॅलो अँड नमस्कार. तर कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, कारण मी तुम्हाला सांगणार आहे की युरोपमध्ये काही कंट्रीजना लहान मुलांना पैसे देतात. हो, तर इथे ना अशा युरोपमध्ये भरपूर कंट्री आहेत की जे पॅरेंट्सना पैसे देतात, ज्याला child allowance किंवा family allowance असे सुद्धा म्हणतात. तर प्रत्येक कंट्रीमध्ये ह्याचं ना वेगवेगळं नाव आहे. तर तुम्हाला वाटत असेल की हे पैसे फक्त म्हणजे काही पर्टिक्युलर फॅमिलीलाच मिळतात का, म्हणजे काही थोड्याशाच मुलांना मिळतात का, तर असं काहीच नाही आहे. तर हे पैसे ना इथे प्रॉपर राहणाऱ्या लोकांनासुद्धा मिळतात आणि <laughs> बाहेरून जे सेटल झालेले असतात, म्हणजे जर इंडियन वगैरे असतील आणि बाहेरच्या कंट्रीमध्ये जर पॅरेंट्स इथे जॉब करत असतील तर त्यांच्यासुद्धा मुलांना इथे पैसे मिळतात. तर हे कोणत्या मुलांना मिळतात, किती प्रमाणात मिळतात आणि कशाबद्दल मिळतात, तर मी तुम्हाला आज ह्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. हा व्लॉग शेवटपर्यंत पहा आणि आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूयात. अशा खूप साऱ्या कंट्री आहेत की ज्या लहान मुलांना पैसे देतात. मग प्रत्येक कंट्रीमध्ये ना ह्या child benefit किंवा family allowance ह्याला प्रत्येक कंट्रीमध्ये वेगवेगळं नाव दिलं जातं. जसं की जर्मनीमध्ये ह्याला किंडरजेल्ड असं म्हणतात आणि लक्झेंबर्गमध्ये family allowance किंवा child benefit असं नाव आहे. तर हे कोणत्या मुलांना मिळतात? तर हे जन्म म्हणजे लहान मुलं असतात, जन्मल्यापासून ते 18 वर्षाचे होईपर्यंत ह्या मुलांना child allowance मिळतो. फर्स्ट रिझन म्हणजे युरोपमध्ये काही कंट्रीजमध्ये ना बर्थ रेट खूप कमी आहे, लोकसंख्या खूप कमी आहे. तर बर्थ रेट वाढावा म्हणून इथले गव्हर्नमेंट पॅरेंट्सना पैसे देतात. सेकंड रिझन म्हणजे इथे युरोपमध्ये लहान मुलांचं एज्युकेशन, फूड, क्लोथ वगैरे खूप महाग आहे. तर त्या पॅरेंट्सना सपोर्ट व्हावा म्हणून इथले गव्हर्नमेंट प्रत्येक महिन्याला पॅरेंट्सना child benefit किंवा family allowance म्हणून एक ठराविक रक्कम देते आणि ही दर महिन्याला त्यांच्या अकाउंटवरती जमा होते. तर हे जे child benefit आहे हा दर महिन्याला पॅरेंट्सच्या अकाउंटवरती जमा होतो. तर किती वर्षाच्या मुलांना कितीपर्यंत हा child benefit मिळते, म्हणजे किती रक्कम मिळते, मी तुम्हाला सांगते. तर जे मूल लहान असतं, म्हणजे जे मूल जन्माला येतं त्याच्यापासून ते 5 वर्षाच्या मुलापर्यंत, 5 वर्ष कंप्लीट होईपर्यंत 307 युरो per month त्या पॅरेंट्सना मिळतात. म्हणजे 307 म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये बघायला गेलं तर 33,000 होतात. प्लस सेकंड म्हणजे जे मूल 6 वर्षापासून 11 वर्षापर्यंत आहे त्या मुलाला 330 युरो per month मिळतात, म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये जवळपास 35,000 होतात. आणि जे मूल 12 वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे 18 वर्षापर्यंत, त्या मुलाला 365 युरो मिळतात प्रत्येक महिन्याला. आणि तेच जर आपल्या इंडियन रुपीजमध्ये जवळपास 39 ते 40,000 होतात. तर हे अशी प्रत्येक महिन्याला मुलांच्या आईवडिलांना म्हणजे पॅरेंट्सना child benefit आणि family allowance मिळते, जेणेकरून त्या मुलांना सांभाळण्यासाठी खूप इझी जातं त्या पॅरेंट्सना. म्हणजे जास्त नाही पण थोडंफार का होईना पण त्या मुलांचा एज्युकेशनचा, खाण्यापिण्याचा वगैरे खर्च उचलला जातो. तर हा झाला child benefit and family allowance जो प्रत्येक महिन्याला पॅरेंट्सना मिळतो. तर अजून एक अलाउन्स आहे, तो म्हणजे बॅक टू स्कूल अलाउन्स, जो वर्षातून एकदा दिला जातो. तर हा कोणाला मिळतो आणि किती वर्षाच्या मुलांना किती मिळाला जातो, तर तेही बघूया. तर जे मुलं 6 वर्ष असतात, 6 ते 11 वर्षाचे असतात, त्यांना दरवर्षी 115 युरो मिळतो.
115 युरो मिळतात, म्हणजे आपल्या INRमध्ये बघायला गेलं तर 11-11,500 होतात. आणि जे मुलं 12 वर्षाच्या पुढे आहेत, म्हणजे 12 वर्ष ते 12 वर्ष प्लस असतात, त्यांना 235 युरो मिळतात, म्हणजे जवळपास आपल्या इंडियन रुपीजमध्ये 23,000 होतात. तर हे वर्षातून एकदा आणि तेही ऑगस्टमध्ये पॅरेंट्सच्या अकाउंटला जमा होतात, जेणेकरून मुलांचा शाळेचा खर्च वगैरे, म्हणजे जे काही आपल्याला शाळेची जे स्टेशनरी वगैरे आहे ते हा खर्चातून होऊन जावी म्हणून गव्हर्मेंट ऑगस्टला, प्रत्येक ऑगस्टला शाळा सुरू व्हायच्या वेळेला पॅरेंट्सनाही त्यांच्या अकाउंटला जमा करते. तर तिसरा अलाउन्स आहे म्हणजे बर्थ अलाउन्स. तर बर्थ अलाउन्स कुणाला दिला जातो? तर जी लेडी प्रेग्नेंट आहे तिला दिला जातो. तर किती मिळतो? तर 1700 युरोपर्यंत मिळतो. जर INRमध्ये बघायला गेलं तर 1,70,000 होतात. आणि हा जो बर्थ अलाउन्स आहे हा 3 टप्प्यामध्ये त्या लेडीला दिला जातो. तर हे असे भरपूर काही अलाउन्स आहेत तिथे, म्हणजे बर्थ अलाउन्स झाला किंवा बॅक टू स्कूल अलाउन्स आणि बर्थ अलाउन्स, हे 3 अलाउन्स इथे दिले जातात. तर इथे ना असं गव्हर्नमेंट लोकांना असं सपोर्ट करतं मुलांसाठी. तर ही अशी सुद्धा स्कीम आपल्या इंडियामध्ये जर असेल तर गरीबातली गरीब मुलंसुद्धा किती चांगल्या शाळेत शिकतील आणि त्यांनासुद्धा चांगल्या अपॉर्च्युनिटी मिळतील. तर तुम्हाला काय वाटतं, ही सुद्धा अशी जी child benefit किंवा family allowance आहे हा इंडियामध्ये सुद्धा असावा का? तर मला कमेंट करून सांगा. तर हा होताच आपला व्लॉग. तर मला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि अजून तुम्हाला कोणत्या विषयावरती तुम्हाला माहिती अजून हवी आहे तेही मला कमेंट करून सांगू शकता. आणि चला मग तर भेटू अशाच एका न्यू व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.